उपवासाचे घावणं आणि खोबऱ्याची चटणी आज आजचा आपला मेनू. खोबऱ्याची चटणी बघूयात आधी. खोबरं, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट, मीठ, जिरे, साखर. तर आता सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी खोबरं जे आपण बारीक चिरून घेतलं आहे ते घेऊयात. ओलं खोबरं आहे हे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. जिरा घेतले एक चमचा. मीठ चवीपुरतं घेऊयात. दोन चमचे मी साखर घेतली आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थितपणे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. आपलं वाटण रेडी आहे. आता आपण ह्याला मस्त फोडणी देऊयात. तडका पॅनमध्ये आपण एक चमचा तेल गरम करून घेऊयात. त्यामध्ये आता एक चमचा जिरा घालायचा आहे. जिरं छान तडतडलं की मग त्याची फोडणी आपण चटणीला देऊयात. बरं, यात मी आता उपवासासाठी म्हणून शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. मस्त खमंग फोडणी बसली. आता आपण घावणे बघूयात. वरईचं पीठ, बटाट्याचा किस, सोडा, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरचीची पेस्ट, दही, मीठ आणि जिरेपूड. सगळ्यात आधी भांड्यामध्ये आपण दोन वाटी वरईचं पीठ घेऊयात. वरईचं पीठ आपल्याला आता मार्केटमध्ये पण इझिली अवेलेबल होतं. त्यामध्ये आपण एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे. आता आपण यात चवीपुरतं मीठ ॲड करूयात. एक चमचा जिरेपूड घेतली आहे मी. शेंगदाण्याचा कूट तीन चमचे आहे आणि दही दोन चमचे घेऊयात. दह्यामुळे लुसलुशीत घावणं होतात आपली, मऊसूत आणि खायला पण खूप चविष्ट लागतात. इथे मी दोन बटाट्याचा किस कच्चा घेतलेला आहे. आता त्याच्यातलं पाणी निथळून व्यवस्थित ते आपण पिठामध्ये ॲड करूयात. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याचं बॅटर बनवून घेणार आहोत घावण्यासाठी. पाव चमचा आपण त्यामध्ये सोडा टाकूयात. थोडंसं पाणी टाकून व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे पूर्ण मिश्रण.
बॅटर रेडी आपलं. आता आपण पॅनला मस्त तेल लावून घेऊयात आणि थोडं थोडं करून आपण आपलं घावणे तयार करून घेऊयात. दोन मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. आता तेल लावून ते घावणं पलटी करून घ्यायची आहेत. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत ती, कारण आपला बटाटासुद्धा कच्चा आहे, त्यामुळं व्यवस्थित भाजून घ्यायचे. अगदी मऊ लुसलुशीत घावणं होतात ही, अतिशय स्वादिष्ट रुचकर लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं दहा मिनिटात होणारा फराळ आहे हा. त्यामुळं याला काहीही कुठल्याही प्रकारचं वेगळं कष्ट घ्यावे लागत नाही. हेल्दी आहे हे, कमी तेलामध्ये होतं आणि पौष्टिक. खूप छान होतात ही घावणे. तुम्ही नक्की करून बघा, खूप आवडणार तुम्हाला हे. अशाच प्रकारे आपण सगळे घावणं बनवून घेऊयात. फटाफट होतं हे. हा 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 मस्त खमंग. बघू शकता तुम्ही किती छान मस्त झालेली आहेत घावणं आपली. तयार आहेत आपली उपवासाची घावणं आणि खोबऱ्याची चटणी. मस्त.